नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
आमदार, राष्ट्रीय काँग्रेसचे उपाध्यक्ष, आपणा सगळ्यांच्या आदरणीय व्यक्तिमत्व सन्माननीय ॲडव्होकेट अर्जा रुपनवर यांचा आपले नेते सन्माननीय राजाभाऊ मोहोळकर साहेब यांचे आगमन या कार्यक्रम. हे पहा सत्काराचा कार्यक्रम, हे पहा सत्काराचा सन्मानाचा कार्यक्रम आपण थांबूया आणि उपचा सोहळा आहे. असे आपणा सगळ्यांच्या त्या ठिकाणी विधान परिषद ॲडव्होकेट अर्जा रुपनवर, त्याचबरोबर व्यासपीठ सगळ्या मान्यवरांच्या शुभ हस्ते अलीभाईंचा.
माळशिरस तालुक्यातील राजकीय क्षेत्रातील श्रीकृष्ण ज्यांना मानते, कारण
आमदार साहेब
आप्पा मी तुम्हाला श्रीकृष्ण यासाठी म्हणतोय की ज्यावेळेस महाभारताचं ठिकाणी कौरव आणि पांडव युद्ध झालं, कृष्ण महाभारतातील काही लोकांना कौरवांना वाटायचं की कृष्ण आणि पांडव सुद्धा वाटायचं, त्याच्यामुळे आप्पा तुम्ही कुठे जरी असला तरी मला हवे हवेसे आणि असे माळशिरस तालुक्याचे ज्येष्ठ नेते ज्यांनी अतिशय संघर्षाने या ठिकाणी माळशिरस तालुक्यात नाही तर महाराष्ट्रात राजकीय क्षेत्रात स्थान निर्माण केलं, काँग्रेसचे नेते आदरणीय आप्पा या ठिकाणी उपस्थित मंचावरील सर्वच मान्यवर मंडळी, राजाभाऊ, राजू शेठ पांढरे आणि ज्यांची आज एकसष्टी साजरी करतोय असे आले, यांना मी माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं एकसष्टीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो.
त्यांचा सन्मान सोहळा सन्मान आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख ऑफिस.
आपण जर पाहिलं तर साधारणतः तुमच्या काळामध्ये आले साधारणतः वीस पंचवीसच्या आसपास असतील आणि उरलेलं आयुष्य साठ पर्यंत माणूस व्यवसाय होतो आणि त्यानंतर एकसष्टच्या नंतर एकसष्टी आपण साजरी करायचं कारण असं की एकसष्टी नंतर पुढच्या पिढीला मार्गदर्शन करायचं, याच्यासाठी एकसष्टीचा एक काळ या ठिकाणी एकसष्टीच्या निमित्त सत्कार भारतीय संस्कृतीमध्ये किंवा एकंदरीतच भारतामध्ये आपण करत असतो. मला आठवतं की मी एका खूप मोठ्या नेते एकसष्टीला गेलो होतो आप्पा, आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की मला माझ्या वयाची जाणीव करून देता की आम्ही मार्गदर्शन करायला सुरुवात करा, त्याच्यामुळे एकसष्टी आहे का. परंतु खरंच आपल्या आयुष्यामध्ये काही अनुभव होतो, आपल्या सुरुवातीच्या बालपणापासून तारुण्य असेल किंवा त्या ठिकाणी साठ पर्यंत हे अनुभव पिढीला सांगायचे आणि याच्यातून एक चांगली पिढी ज्या त्यांचं आयुष्य व्यावसायिक आयुष्य असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, तो काही आपल्याला त्या ठिकाणी अनुभव आलेला असतो, त्या अनुभवातून पुढच्या पिढीला समाजाला मार्गदर्शन करायचं आहे. एकसष्टी साजरी करण्याचं महत्व त्या ठिकाणी भारतीय संस्कृतीमध्ये. आता यांनी सांगितलं की फ्रूटच्या फ्रूट कंपनीच्या विषयामध्ये अलीभाईंनी जे काम केलं, अनेक शेतकऱ्यांशी आयुष्यामध्ये संपर्क आला, अनेक माणसं आपण आयुष्यामध्ये कमवली असतील. निश्चित येणारी पिढी तुमच्याकडून समाजातील आपला जनसंपर्क आहे, आपण जे शेतकरी असतील, वेगवेगळे या विषयातले व्यापारी असतील, यांच्याशी जो संपर्क आलाय या माध्यमातून उद्योग व्यवसाय करतीलच, पण सामाजिक कामामध्ये सुद्धा आपली पुढी पिढी यावी. मी अतिशय मनातून अंतर्नातून एकसष्ट शुभेच्छा देतो. तुमची एकसष्टी साजरी करतोय, भविष्यामध्ये तुमची शंभर करून तुमचा सत्कार करण्याचं भाग्य आम्हाला त्या ठिकाणी पांडुरंगाने द्यावं. आणि राजू शेठ असतील किंवा बाकी मंडळी असतील, त्यांनी मला आग्रहाने निमंत्रण दिलं, मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. मला पुढच्या कार्यक्रमाला आप्पा जायचं, मी आज सोलापूरला गेलो होतो, तीन वास्तुशांत्या, चार लग्न झालेले आहेत आणि दोन सोळाव्याच्या पुढे असे सहा कार्यक्रम मला करायचे. तालुक्यामध्ये फिरावं लागतं, काय आपल्याकडे काय चाळीस माणसं नाहीत बाकीच्या सारखे घरात फिरायला, एकटाच आहे, त्याच्यामुळे मला सगळीकडे जावं लागतं. आप्पा तुमची माफी मागून या ठिकाणी पुढच्या कार्यक्रमाला जातो. आप्पा तुम्ही, मी इथं बसलोय, मला जायचंय म्हणून शॉर्ट मध्ये भाषण कराल, सगळ्या लोकांना तुमचं विस्तृत भाषण ऐकायचंय, त्याच्यामुळे या ठिकाणी सगळेजण उपस्थित आहेत. मी पुन्हा एकदा अलीभाई तुम्हाला एकसष्टाव्या वाढदिवसानिमित्त, एकसष्टी निमित्त खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जी राऊत वकील साहेब, हिवरकर साहेब, ज्यांनी ह्या कार्यक्रम आयोजित केला ते राजू शेठ. राजू शेठ सगळ्यांनी निमंत्रण देत होते आणि सगळेच जमलेले स्वागत करायसाठी आलेले पाहुणे, मित्र, बंधू आणि भगिनी. माणसाच्या जीवनामध्ये आजचा दिवस गेला आपण वाढदिवस म्हणतो, पण खऱ्या अर्थानं तो दिवस एक आयुष्यातनं कमी झालेला, तरी त्याला आपण वाढ म्हणतो. गेली एकसष्ट गेली, आता बासष्टावं सुरू झालं, पण त्याला आपण म्हणतो एक आमचा वाढ. तर ते म्हणजे बुटात पाय घालतो पण म्हणताना पायात घातले म्हणतो, तसं आहे हे उलट आहे थोडं, तसंच असतं. तर एकसष्ट वर्ष झाली, माणसाने पूर्वी बदलायची वयाप्रमाणे आता रामभाऊनी सांगितलं, आता सुद्धा तसंच आहे, बदललं पाहिजे. तुमची आता एकसष्टी साजरी केली म्हणजे तुमच्याकडनं आता पोरांसारख्या चुका होण्याला ही नाही, परवानगी नाही, संधी नाही. आपण आता मोठं झालो, एकसष्ट वर्षात झालो म्हणजे नीट बोललं पाहिजे, समजून सांगितलं पाहिजे. लोक आता तुमच्या पाया पडणार, तुमच्या पाया पडणार म्हणजे डोक्यावर हात ठेवायची तुमची लगेच तयारी पाहिजे, म्हणजे तुमचा आशीर्वाद घेणार आणि आशीर्वाद घेतला की लोकांना पावलं वाटणार. तेव्हा आता प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक एक दिवस रोज जातोय, साठ गेली, सत्तर गेली, तुम्ही जगला कसं, जगला कसं, इतरांशी बोलला कसं, ह्याच्यावर तुमचं मूल्यमापन जीवनाचं ठरतं. एकसष्ट वर्ष रामभाऊ झाली, एकसष्ट वर्ष आपल्याला परमेश्वरानं आयुष्य दिलं, अजून कुठला आजार नाही म्हणजे आरोग्य दिलं, दोन दोन अगदी सिंहासारखी मुलं दिली म्हणजे संतती दिली, आणि एवढा मोठा कार्यक्रमाचा सहजासहजी खर्च करू शकतो म्हणजे संपत्ती दिली, म्हणजे संपत्ती दिली, संतती दिली, आरोग्य दिलं, आणि एवढं सगळं लोक जमतात म्हणजे ऐश्वर दिलं. मग मागायचं काय परमेश्वरात? त्यामुळं आता जे एकसष्टच्या पुढं आहे अजून मिळेल, ह्याच्या डबल मिळेल, पण ती बोनस म्हणा सर. तेव्हा बोनस आयुष्य, जसं बोनसचं पैसे आपण वाटतो का नाही, तसं बोनसचं आयुष्य वाटलं पाहिजे, लोकांना अजून वृद्धिगत केलं पाहिजे. आणि रामभाऊ जसं म्हणले एकसष्टी होती तशी तुमची शंभरी ज्यावेळी होईल ना त्यावेळी ती मोठ्या दहावीस एकराच्या पटांगणातच घ्यावी लागेल, आणि त्यांच्या शंभरीला माझं भाषण नक्की असेल. ही मी का सांगतोय तुम्हाला, मी पुस्तक लिहिलंय, तुमचं घडतं कसं, तुम्ही म्हणता तसं, तुम्ही नीट बोलत नाही आणि तुम्ही नीट बोला तसंच घडतं. हेच अल्लानी कुराणमध्ये सांगितलंय, हेच तुकाराम म्हणले तुझे आहे तुझपाशी, तू नीट बोल. कुठं बोलावं, काय बोलावं, किती बोलावं, कसं बोलावं हे समजलं की सगळं जीवनातलं तर ते समजलं. तुम्ही नीट बोलतच नाही. काय पाहुणं बरं आहे का म्हणल्यावर तुमच्या कृपेनं परमेश्वराच्या आशीर्वादानं बरं आहे असं म्हणायला पाहिजे का नाही? काल सांगलीकडे मी एक जणाला विचारलं काय पाहुणं बरं आहे का, ती म्हणला तुमचं काय वाईट आहे का, आम्हाला विचारताय बरं आहे का.
बोंबलायचं, नीट बोलतच नाहीत माणसं. आणि एवढी माणसं का जमत्यात? तर नीट बोलले, नीट वागले, जे पदार्थ निर्माण केले त्याला सुद्धा चव, ती सुद्धा नमकीन काय का असेना पण लोकांना आवडलं. आणि समाजामध्ये वागताना अरे गेलं पाहिजे. आमचे वस्ताद सुद्धा इथं फोंडशिरस होणार आहे, ते प्रेमाशिवाय कुणी येत नाही, वेळ काढून येत नाही. आणि म्हणून आले. मी आमच्या सगळ्यांच्या वतीनं, इथं जमलेल्या सगळ्यांच्या वतीनं, ज्यांनी तुमचा सत्कार केला त्यांनी तुमचा सत्कार केला पण बोलले नाही, पण त्यांच्या वतीनं आणि इथं आलेल्या सगळ्यांच्या वतीनं परमेश्वराला प्रार्थना करतो की तुम्हाला पुढचं आयुष्य भरभराटीचं जावं, शक्ती मिळावी, आरोग्य मिळावं, तुम्हाला कसलाही आजार होऊ नये आणि अशीच जनसेवा तुमच्याकडून सातत्याने घडत राहावी असा शुभाशीर्वाद ह्या सर्वांच्या वतीनं देतो. आणि परमेश्वरानं तुम प्रार्थना करतो की तसे परमेश्वरानं तुम्हाला सगळं द्यावं. जे दिलंय त्याचा आभार माना. जीवनामध्ये आपल्याला जे दिलंय त्याचा आधी आभार माना, पुढचं दुपटीने मिळतं. आपण ते मानतच नाही. मी असा, मी तसा, मी अमुक केलं, ह्याच गप्पा मारतो, तिथंच झक मारते, तिथंच चुकलं. आधी ज्यांनी दिलंय त्या अल्लाचं, त्या परमेश्वराचा उपकार माना, दुपटीनं पुन्हा मिळती, संपत्ती मिळती, संतती मिळती, सगळं मिळतं. आणि म्हणून अलीभाई, आम्ही तुमच्या एकषष्टीला सर्वांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिष्ट चिंतन करतो, शुभेच्छा व्यक्त करतो आणि या सर्वांच्या वतीनं तुमच्या सगळ्या कुटुंबाला सुद्धा एवढा मोठा कार्यक्रम केला त्याबद्दल धन्यवाद देतो. आणि आम्हाला बोलवलं, आमचाही सन्मान केला, दोन शब्द बोलाय दिलं त्याबद्दल सुद्धा तुम्हाला धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा, मी तुमच्यापेक्षा मोठा आहे, तुम्ही एकसष्ट आहे, मी एकोणसत्तर आहे, तेव्हा माझं ऐकत जा. नाही ते ऐकत्यात. तुम्हाला वाटत असेल रामभाऊ, मी लहानपणापासून रामभाऊ माझ्या संबंधात आहे, कुठं राजू शेठ कुठे गेले? ही सगळी पोरांना वाटतंय सातपुते म्हणजे आमचीच ओळख. आताच पन्नास वर्षापासून, ते लहान होते तेव्हापासून, कारण आम्ही कुठल्या कुणीकडे आलोय तुम्हाला माहित आहे, सगळं माहित आहे. आणि म्हणून सगळ्या ओळखी आहेत. त्यांची वरची जी लोक आहेत, रामभाऊ घरी येतात, मी म्हणलं रामभाऊ तुम्ही कसं काय येताय? म्हणजे वरनं सांगितले नात्यापुत्यात गेला की आप्पाच्या घरी जायचं. तर ते येतात, बसतात, चहा पितात, जातात, बाकी काही बोलत नाहीत.
मी म्हणलं बोलू बी नका, मला सगळं समजतंय कृष्ण असल्यामुळं, त्यामुळं तुम्ही काय काळजी करू नका. आणि म्हणून ते आले, त्यांचेही आभार मानतो. राजूभाईंनी सगळ्या मित्रमंडळींनी कष्ट घेतले, त्यांनाही धन्यवाद देतो. असंच करत जा, एकामेकाचा सत्कार आपण वेगळ्याने केला तर ते आपला करतील, उद्या तुमच्या कार्यक्रमात ते पुढाकार घेतील. असंच असतं माणुसकी म्हणजे काय असतं, एकमेकाबद्दल चांगलं बोलणं, एकमेकाला चांगल्या शुभेच्छा देणं आणि एकमेकाबद्दल हितचिंतन करणं, हेच शुभेच्छा आहेत. तेव्हा अलीभाईला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.